प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, मी राघव गोपाळ पाटील. माझ्या कथेचे नाव आहे आदर्श न्यायाधीश छत्रपती शिवराय. सन 1677 शिवराय दक्षिण दिग्विजय करून परतत होते. वाटेत कर्नाटकातील बेलवाडी या गावात एक देसाई गडी होती. ती मावळ्यांना जिंकायची होती. मावळ्यांमध्ये नेतृत्व करणारा सखोजी गायकवाड नावाचा एक शूरवीर होता. झाले मोर्चे लागले, लढाई सुरू झाली. एक छोटीशी गडी जिंकायला कितीसा वेळ लागणार? मावळे लढतायत, गडीचा मालक धारातीर्थी पडलाय, आता तर नक्कीच जिंकल्यात जमा आहे गडी. एक दिवस गेला, 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, तरी काही गडी फत्ते होत नव्हती. शेवटी शिवरायांनी सखोजी गायकवाडला खरमरीत निरोप पाठवला. राजे चिडले. हे बघून सखोजीला चिवट चढला. मावळ्यांच्या अंगी स्फुरण आले आणि गडी फत्ते झाली सुद्धा. तब्बल 15 दिवस लागले ही गडी जिंकायला. गडीचा मालक धारातीर्थी पडूनही कोण लढले एवढे चिवटपणे? ही गडी लढवत होती एक स्त्री, सावित्री देसाई तिचे नाव. ती त्या धारातीर्थी पडलेल्या गडीच्या मालकाची विधवा पत्नी होती. ती फक्त विधवा पत्नीच नव्हती, तर एका बाळाची आई सुद्धा होती. शिवरायांना मावळ्यांच्या विजयाची वार्ता समजली. त्यांना कधी एकदा गडीपाशी पोहोचतो असे झाले. राजे गडीपाशी पोहोचले. नंतर काय ते सखोजी नव्हते. थोड्याच वेळात सखोजी सावित्रीला कैद करून हजर झाले. सखोजी त्याच वेशात इतका रागात होता की त्या रागाच्या भरात त्याने शिवरायांनी मावळ्यांना स्त्री, अबला, पुरुष, दुर्बल, म्हातारे आणि रोगी यांना हात न लावता त्यांचे रक्षण करण्यासाठी शिवराय स्थापित केलेला नियम तो विसरला आणि त्याचा राग इतका अनावर झाला की त्या रागाच्या विजयोन्मादाच्या भरात त्याने स्वतः जिद्दीने लढलेल्या त्या गडीच्या मालकिनीवर म्हणजे सावित्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. सरदारांनी व मावळ्यांनी त्याला प्रतिरोध केला, पण एका बाईचे शील तर भ्रष्ट झालेच होते. शिवरायांना मावळ्यांच्या विजयाची वार्ता तर समजली, त्याचबरोबर सखोजी गायकवाडच्या कुकर्मांची. सखोजीने सावित्रीच्या हातापायात बेड्या ठोकून कालकोठडीत टाकले. राजे गडीवर गेले, गादीवर स्थानापन्न झाले. त्यांनी सावित्रीला आणण्याची आज्ञा दिली. सखोजी गायकवाड त्यांच्या बाजूला छाती पुढे काढून उभा होता. सावित्रीला आणले गेले. सावित्री घाबरलेली होती. आता माझं कसं होणार? हा शिवाजी मला मारून टाकणार, मग माझं बाळ अनाथ होणार, मग हा शिवाजी माझ्या बाळाला देखील मारून टाकणार. किती कीर्ती ऐकली होती या शिवाजीची, पण ते सारं खोटं निघालं, सारं खोटं निघालं. आता हा शिवाजी माझ्या बाळाला मारून टाकणार. जर याचा सेनापती एका बाईवर अतिप्रसंग करू शकतो, तिच्या हातापायांना बेड्या ठोकून कालकोठडीत टाकू शकतो, हा तर त्यांचा राजा आहे, हा किती क्रूर असेल. सावित्रीचे विचार चक्र सुरू झाले. तिने महाराजांना अर्थ साधला, महाराज मला मारा, मला मारा, पण माझ्या बाळाला मारू नका महाराज. हे तिचे करुण शब्द ऐकून शिवाजीराजे गहिवरले. त्यांनी तिच्या बाळाला आणण्याची आज्ञा दिली.
बाळ आणले गेले. ते बाळ हातात घेतले. सावित्रीचे काळीज धडधड धडधडत होते. पळतच शिवरायांनी आज्ञा दिली, सावित्रीला बंद मुक्त करा. सावित्री पळत जाऊन शिवरायांच्या खोलात जाऊन पडली. महाराज, माझ्या बाळाला मारू नका, महाराज, माझ्या बाळाला मारू नका. आणि शेवटी शिवरायांच्या मुखातून सावित्रीचे ते शब्द बाहेर पडले, ताई साहेब, ताई साहेब, कोण म्हटलं मी तुम्हाला मारणार आहे, या बाळाला मारणार आहे? आता मी तुम्हाला ताई म्हटलं आहे म्हणजे हा बाळ माझा भाचा नव्हे का? मी पहिल्यांदाच माझ्या बच्च्याला भेटतो, त्याला काहीतरी दिले पाहिजे. बाळाच्या दूध वाटासाठी मी जिंकलेली गडी मी त्याला देतो आणि आजूबाजूचा प्रदेश तुमच्या चोळी बांगड्यांसाठी. सावित्री आश्चर्याने शिवाजीराजांकडे पाहिले. शिवाजीराजांनी स्मित हास्य केले. नंतर शिवाजीराजांनी सखोजी गायकवाडकडे मान वळवली. सखोजीला पाहताच त्यांच्या डोळ्यातून अंगारे बरसायला लागले. ते संतापाने थरथर कापायला लागले. त्यांचा हा रुद्र अवतार बघून सखोजी गायकवाड खूप घाबरला. तो त्यांच्या पायात जाऊन पडला. महाराज, माफी द्यावी, महाराज, माफी द्यावी, पुन्हा असं घडणार नाही. नाही त्याचे बोलणे ऐकून शिवरायांचा अधिकच तिरपापड उडाला. त्यांनी त्याला क्रोधाने दूर केले. काय सखोजी, काय केलं तुम्ही? मोगली जुलमी सत्तेतून प्रजा मोकळी व्हावी म्हणून आम्ही हे स्वराज्याचे तोरण उभारले आणि तुम्ही बहिणीवर हात टाकण्याचा प्रयत्न केला. नाही सखोजी नाही, या गुन्ह्याला क्षमा नाही. सखोजी तेवढ्यात पुरता ढासळला. या गुन्ह्याला शिक्षा व्हायलाच हवी. या सखोजीचे दोन्ही हात तोडून टाका. ज्या हाताने परस्त्रीला स्पर्श केला ते हात तोडून टाका आणि हे डोळे उघडून काढा. सखोजी तेवढ्यात पुरता ढासळला. तेव्हा सावित्री हे सारं काही पाहत होती. तेवढ्यात सांडस घेतलेले फलतूधारी आले. सखोजीला पकडण्यात आले. किंकाळी पाठोपाठ त्याचेही डोळे उघडले गेले. शिवरायांनी आज्ञा केली, सखोजीला पन्हाळ्याच्या कालकोठडीत टाका. ज्याने आपल्या सरदाराने विजय मिळवला म्हणून त्याचे भरभरून कौतुक केले आणि त्याचाच अक्षम्य गुन्हा समोर येतात त्याला ताबडतोब शिक्षा फरमावण्याचा हा प्रकार अभूतपूर्व होता. जगाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडत होते. ही गोष्ट इथेच संपत नाही, तर शिवाजीराजे तिथून गेल्यानंतर त्यांच्या बहिणीने म्हणजेच सावित्रीने दरबारातल्या एका भिंतीवर एक शिल्प कोरून घेतले आहे. कसे आहे बरं ते शिल्प? शिवाजीराजे गादीवर बसलेले आहेत. त्यांच्या एका हातात बाळ आहे, एका हातात दूध वाटी आहे आणि ते बाळाला भरवत आहे. असे आहे ते शिल्प. असे होते छत्रपती शिवाजी महाराज, एक न्यायी राजा आणि आदर्श न्यायाधीश. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.